Hello everyone, welcome to Sew Like Boutique. चला तर आज आपण 30 नंबर छातीचं आपल्याला काय करायचं आहे, वन टक्स ब्लाऊज स्टिच करायचं आहे. त्याच्यासाठी ही काही मापे आहेत. जसं माप आहे छाती 30 इंच, ते आपण पॅटर्नमध्ये काय करणार आहेत, छातीला 4ने भागून त्यामध्ये 1.5 इंच ॲड करणार आहेत. त्यानंतर कमर आहे 26, 26ला सुद्धा काय करणार आपण 4ने भागून त्यामध्ये 1.5 इंच ॲड करणार आहेत. Shoulder 5.5 inch, arm hole 5.5 inch, गळा रुंदी 2.5 इंच, पुढचा गळा 5.5 इंच, मागचा गळा 9.5 इंच, पुढची उंची सॉरी पूर्ण उंची 13 इंच. आपण हा वन टक्स ब्लाऊजचा पॅटर्न ड्रॉ करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. पूर्ण उंची किती आहे आपली, 13 इंच. जसं फॉर्म्युलामध्ये आहे 13 मध्ये आपण 1 ॲड केलं तर किती झालं, 14, बरोबर. 14 अशी आपण एक निशाण करून घेतलेला आहे. त्यानंतर परत इकडे थोड्या अंतरावरती आपण 14 इंचावरती असं निशाण करून घेऊया आणि ही लाईन आपण अशी आखून घेऊ. हे दोन्ही डॉट आपण जॉईन करून घेऊ, म्हणजे आपल्याला एक सरळ एक कागद मिळून जाईल, कारण कधी कमी जास्त असतं. हे बघा इथे आहे. त्यानंतर आपण पूर्ण उंची टाकून झाली की आपण लगोलग काय करतो, आर्महोलचं माप टाकतो, सॉरी शोल्डरचं माप. शोल्डर किती आहे आपला, 5.5 इंच, 5.5 शोल्डर. आणि त्यानंतर गळा रुंदी आहे आपली 2.5 इंच. हे पहा गळा रुंदी 2.5 इंच. त्यानंतर आपण काय करतो, इथे आर्महोलचं माप टाकून घेतो. आर्महोल आहे 5.5 इंच. मग आपण असा स्केलने आर्महोलची जी लाईन आहे ती आखून घेऊ. जिथे आपला आर्महोलचा जो निशाण आहे तिथूनच आपल्याला अशी आडवी रेष अशी आखून घ्यायचंय. ही झाली आपली चेस्ट लाईन, ही झाली आपली वेस्ट लाईन. त्यानंतर आपल्याला ह्या भागावरती चेस्टचं माप टाकायचंय. तर बघा जसं मी आधी सांगितलं, छाती किती आहे, 30 इंच. 30ला आपल्याला काय करायचं, 4ने भागायचंय. 4ने भागितलं तर किती येतं, 7.5 इंच. त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचंय. म्हणजे बघा हे झाले 7.5, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचे, किती झाले, 9 इंच.
त्यानंतर सेम तशीच आपण कमरेचं माप, त्याआधी आपण इथं 1.5 इंचाचा एक माप टाकून घेऊ. असं सेम आपल्याला कमरेचं सुद्धा करायचंय. कमर किती आहे? 26 इंच. 26 इंच कमर आहे. तर ह्या 26 इंच कमरला काय करायचं आपल्याला, 26ला आपल्याला 4ने भागायचंय. किती येतात? 6 चौक 24 आणि हे हाफ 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 किती झाले एकूण 6.5, बरोबर? 6.5 झाले. त्यामध्ये आपल्याला 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. बघा हे झालं आपलं 6.5 कमरेचा चौथा भाग, बरोबर. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचंय. 6.5 मध्ये 1 इंच ॲड केलं किती झाले? 7.5. आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे, म्हणजे हे झाले 8 आणि त्यानंतर 1 9, बरोबर. 9 इंचावरती आपण अशी खूण करून घेऊ आणि लगोलग आपण 1.5 इंच जो शिलाई मार्जिनचा मार्क केला तिथे पण खूण करून घेऊ आणि आपण ह्या दोन्ही असे हे निशाण जॉईन करून घेऊया. आपले हे दोन्ही निशाण जॉईन करून झालेत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, कमरेच्या भागावरती चेस्टचं माप टाकायचंय, आपलं सॉरी टक्सचं माप टाकायचंय. मग काय करायचं आपल्याला, जी बंद बाजू आहे तिथून आपल्याला इकडे 3 इंचावर मार्क करायचंय. 3 इंचावरती मार्क केलं की आपल्याला दोन्ही साईडला त्याच्या अर्धा अर्धा इंच असं मार्क करून घ्यायचंय. इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, अर्धा अर्धा 1 इंच जो आपण टक्ससाठी घेतलाय तो. त्यानंतर सेंटरला जो आपण निशाण घेतलाय तिथून आपण वरती 3.5 इंचावरती निशाणा काढून घेऊया आणि मग त्यानंतर टक्सचं निशाण असं जॉईन करून घेऊ. हे पहा, टक्सचं निशाण इथे जॉईन करून झालंय. आपलं टक्सचं माप टाकून झालंय. आता काय राहिलं आपलं आर्म होल. तर आता आर्म होलचं बघा, आपल्याला याचा सेंटर घ्यायचंय. सेंटर घेताना जास्त मगजमारी नाही करायची, सरळ काय करायचं, मेजरमेंट टेप अशी फोल्ड करायची, जास्त डोक्याला ताप देत बसायचं नाही, सरळ अशी टेप अशी फोल्ड करायची. त्यानंतर आता बघा, जर कोणाकडे फ्रेंच कर्व नसेल तर मग तेव्हा काय करायचं, इथे क्रॉसमध्ये 1 इंच मागचा भाग आहे हा, बॅक पार्ट आहे. इथे काय करायचं आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. कधी ज्या वेळेस छाती 28-30 असेल तेव्हाच 1 इंच. आणि त्यानंतर इथे आपल्याला पाव पाव
इंचाचं आपल्याला माप टाकायचं आहे. हे बघा, इथे पाव इंचाचं टाकलं आणि इथे सुद्धा आपण पाव इंचाचं माप टाकणार आणि मग ते अशा प्रकारे आपण जॉईन करून घेणार. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तिन्ही निशाण केले ते आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. हे बघा, फ्रेंच कर्व हळूहळू असं फिरवत आपण व्यवस्थित जिथे आपले तिन्ही निशाण जॉईन होत आहेत तिथे आपण ठेवणार. बघा, इथे जॉईन झाले आणि मग अशी इझिली अशी एक लाईन मारून घेणार. फ्रेंच कर्व 60-70 रुपयाला मिळतो, पण तो आपलं हे काम खूप हलकं करतो. जर तुम्हाला इथे असं थोडंसं असं कॉर्नर निघाल्यासारखं वाटत असेल तर तिथे हळूवार असं गोलाकार भाग करून घ्यायचा. हे झालं. त्यानंतर आपण काय करणार, पाव इंचाचं आपण शोल्डर डाऊन करून घेणार. इथे मी शोल्डर डाऊन करून घेतलं आहे पाव इंच. पाव इंच केव्हा, जेव्हा छाती 28-30 असते तेव्हाच. ज्यावेळेस हेवी चेस्ट होते तेव्हा आपल्याला अर्धा इंच घ्यावं लागतं. चला तर मग आता आपण जो मागचा गळा आहे त्याचा माप टाकून घेऊया. मागच्या गळ्याची उंची किती आहे आपली, 9.5 इंच. मग आपण असं 9.5 इंचावरती मार्क करून घेऊया. त्यानंतर जेवढी आपण गळा रुंदी घेतली तेवढीच आपण इथे खाली माप घेणार आहोत 2.5 इंचावरती. आणि ते दोन्ही निशाण आपण अशा प्रकारे जॉईन करून घेत आहोत. हे पहा, वरती सुद्धा एक आपण ते दोन्ही निशाण जॉईन केले. हा बेसिक आपला एक चौकोन तयार झालेला आहे. त्यानंतर त्याला आपण एक गोलाकार असा आकार देऊन घेऊ. जर आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळ्याचा आकार करायचा असेल तर तो आपण असा आकार न करता आपण वेगळा बनवून मग त्यावरती लावायचा असतो. आता आपण काय करणार, सर्व भाग असा कट करून घेऊया. इथे आर्म होलमध्ये जसं मी पाव इंच खाली घेतलं तिथूनच आपल्याला कट करायचं आहे. व्यवस्थित गोलाकार फिरवत कैची आपण कट करून घेणार.
कुठला ब्लाऊज आहे आपला हा? हा बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा आणि 30च्या साईज चेस्टमधला हा one tucks blouse आहे. हा आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, आपल्याला फ्रंट पार्ट रेडी करायचा आहे. तर त्यासाठी आपण ह्या प्रकारे असे एक कागद घेतला आहे. त्या कागदावरती आपल्याला काय करायचं आहे, जसंच तसं आपल्याला बॅक पार्टची जी मार्किंग आहे ती आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला आर्म होल आखायचा आहे. जो आपण मेन आर्म होल आखलेला आधी तो आपण ज्यामध्ये पाव इंच आपण कमी केलेला तो करायचा नाही, आपल्याला मेन आर्म होल आखून घ्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी, शोल्डर, त्यानंतर कमरेचं निशाण, जे आपण पाव इंच डाऊन केलं त्याचं पण निशाण करून घेतलंय. आता आपल्याला ते सर्व निशाण असं जॉईन करून घ्यायचंय. म्हणजे जसं तसं आपल्याला बॅक पार्टचा एक इथे जो आपण बॅक पार्ट तयार केला तसं तसं आपल्याला इथे आखून घ्यायचंय. ही लाईन थोडीशी मी वाढवते. आता बघा, सगळ्यात पहिले आपण काय करणार, चेस्टचं निशाण आखून घेऊया. जसं आपण चेस्ट केली होती 9 इंच आणि 1.5 इंच आपण ते मार्जिन होतं ते, आणि इथे सुद्धा आपली जी कमर आहे ती घेणार. मागच्या बाजूला आपल्याला 1च इंचाचा टक्स घ्यायचा आणि पुढच्या बाजूला सुद्धा 1च इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता बघा, इथे सुद्धा आपण 9 इंच ठेवणार, जसं आपलं फ्रंट भागावरती आपलं कॅल्क्युलेशन झालेलं सेम तसंच. त्यानंतर 1.5 इंच जी आपण शिलाई मार्जिन घेतलेली ती सुद्धा आपण करून घेऊया. आता बघा, मागचा भाग हा 1 इंच वाढवलेला असतो, पण आपल्याला फ्रंट भागामध्ये सुद्धा अजून अर्धा इंच वाढवायचं आहे. म्हणजे 13 मध्ये 1 इंच 14 आणि अजून फ्रंट भागामध्ये म्हणजे तो 14.5. ते सुद्धा आपण 14.5 वरती एक निशाण करून घेऊया. आणि हे दोन्ही डॉट आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण उंचीमध्ये मागच्या भागामध्ये 1 इंच ॲड केलं, 13 मध्ये 1 इंच ॲड केल्यावर 14 झालं. त्यानंतर आपण फ्रंट भाग आता करत आहोत, मग फ्रंट भागामध्ये आपल्याला अजून अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणून मी अर्धा इंच ॲड केलं. 14 मध्ये अर्धा इंच 14.5. नंतर आपण असं शिलाई मार्जिन जॉईन करून घेऊ 1.5-1.5 इंचाचं.
आता आपलं काम आहे ते म्हणजे टक्सचं, त्यामुळे बंद बाजूकडून आपण 3 इंचावरती माप टाकलेलं आहे. आपल्याला खालच्या लाईनवर माप नाही टाकायचं, आपल्याला वरच्या लाईनवरच माप टाकायचं आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंचावर मार्क करायचं आहे. इंचावर मार्क केलं की आपल्याला टक्सची उंची घ्यायची आहे 3.5 इंच. बघा, मी ज्या आपण मागच्या भागाची आपण जी खालची जी कमरेची लाईन जिथे आपण आखली ना त्याच्यावरतीच करत आहे. मी अर्धा इंच जी वाढवली त्यावरती मार्क टाकत नाहीये. दोन्ही बाजूला आपण ह्या प्रकारे आखून घेऊया टक्सचं माप. आणि जे अर्धा इंच आपण वाढवलं त्या लाईनीवरती आपल्याला असं सरळ असं निशाण करायचं आहे, आपल्याला क्रॉस निशाण नाही करायचं. तुम्ही क्रॉस निशाण सुद्धा करू शकता जर पफ जास्त हवा असेल तर. आता बघा, आपण हे असं मागचा पार्ट यावरती ठेवून बघणार आहोत. आता बघा, आपण बघू शकतो की आपला मागचा पार्ट हा फ्रंट पार्टपेक्षा लहान दिसतोय, का तर आपण फ्रंट पार्टमध्ये अर्धा इंच अजून वाढवलाय, तर आपल्याला तो अर्धा इंच कमी करायचा आहे. तर त्यासाठी आपण जी टक्सची जी एक साईडचं शेवट आहे तो आपण जी आपली शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत आपण अशी एक सरळ रेष आखून घेणार आहोत. त्यानंतर ह्या साईडच्या टक्सचा आपण बंद बाजूकडे असं सरळ अशी रेष आखून घेणार आहोत. हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आर्म होलमध्ये आपण पाव इंच कमी करतो तो माप आपल्याला टाकायचा. आपण ऑलरेडी आधी सुद्धा टाकलेलं, पण पुन्हा एकदा आपण मेजरिंग टेपच्या साईड मदतीने आपण काय करू, पाव पाव इंचाचं माप असं टाकून घेऊया. हे बघा, आपलं बरोबर माप होतं. आता आपण ते त्यानंतर आपण काय करणार आहे, जो आपला 5.5 इंचाचा आपला आर्महोल होता त्याला असं आपण पट्टीच्या साईडने असं मेजरिंग टेपच्या साईडने त्याचा सेंटर काढून घेणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण 1 इंच आर्महोलमध्ये टाकलेलं, आता आपल्याला फ्रंट पार्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 0.75 इंचच टाकायचं आहे. आपण 0.75 इंच किंवा अर्धा इंच सुद्धा टाकू शकतो, पण 0.75 इंच परफेक्ट जातं, म्हणून मी ते 0.75 इंचावरती अशा प्रकारे एक लाईन डॉट केलेला आहे.
आणि मग आता आपल्याला हे तिन्ही निशाण सगळे आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे आहेत. फ्रेंच कर्व अशी हळूहळू फिरवत आपल्याला बघायचं आहे कुठे जुळते, जिथे जुळते तिथे ठेवून आपण असं तिन्ही निशाण असं जॉईन करून घेणार. हे बघा, अशा प्रकारे आपला आर्महोलची मार्किंग सुद्धा व्यवस्थित झालेली आहे. मग आपण पाव इंच शोल्डर डाऊन करून घेऊ. आणि मग आता राहिला गळ्याचा भाग राहिला, पण त्याआधी इथे कागद जो मला वर खाली दिसतोय तो मी आधी सरळ करून घेते. हे पहा, आता आपलं काय काम आहे ते म्हणजे गळ्याचं माप टाकायचं. तर पुढचा गळा किती आहे, 5.5 इंच. आपण त्यामध्ये अर्धा इंच वाढवणार, म्हणजे किती होणार, 6 इंच. 6 इंचावरती आपण असं माप टाकणार. गळा रुंदी आपली 2.5 इंचाची होती, आपण खाली सुद्धा जिथे 6 इंच टाकलं तिथून पुढे आपण 2.5 इंच वाढवणार. आणि मग अशा प्रकारे हे सर्व डॉट जॉईन करून एक बॉक्स तयार करून घेणार. ह्या बॉक्समध्ये आपण बेसिक गळ्याचा आकार असा गोलाकार आखून घेणार. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट तो म्हणजे आपला हा पॅटर्न कट करायचा. त्याआधी बघा आपण कमरेचं टाकलं, कमरेमध्ये जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण टक्स टाकून हे सर्व मार्क्स जॉईन केले, अर्धा इंच कमी केला, आर्महोल झालं, गळा झाला. आता आपण हे सर्व मार्क, आता आपण हा पॅटर्न कट करून घेणार. ज्या ज्या मार्कवर आपण केलेला आहे बघा त्याच मार्कवर आपल्याला कैची फिरवत न्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. जी आपण एक्स्ट्रा अर्धा इंच वाढवली तिथे आपल्याला कट बिलकुल करायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. जिथे आपण क्रॉस केले ना आपल्याला तशाच भागावरती कट करायचं आहे.
आपला टक सुद्धा छान दिसतोय. त्याआधी बघा, ज्या वेळेस आपण पॅटर्न ड्रॉ करतो, आता मला फ्रंट पार्टवरती मला हुक I पट्टी करायची आहे, तर मी इथे असं निशाण टाकते की आपल्या लक्षात येईल की आपल्याला ह्या साईडला अर्धा इंच, ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवरती मार्क करू, आपला अर्धा इंच वाढवायचा आहे. आपण यामध्ये अर्धा इंच ॲड केलेलं नाहीये. आता बघा, हे मी तुम्हाला पफ किती छान आलंय ते दाखवते. हे बघा, आपला अशा प्रकारे पफ सुद्धा उत्तम आलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, पफ असं जॉईन करून आपल्याला खालच्या साईडला एक अशी सरळ अशी रेष आखून घ्यायचं आहे. बघा, हे बघा दिसतंय, काही काही भाग हा जास्त आहे, तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. जर आपल्याला परफेक्ट ब्लाऊज आलं पाहिजे तर आपल्याला ह्या अशा छोट्या छोट्या चुका आहेत त्या होऊ द्यायच्या नाही. अशा प्रकारे आपला हा फ्रंट पार्ट सुद्धा रेडी झालेला आहे. हा बघा बॅक पार्ट, हा आहे फ्रंट पार्ट, 30 इंच छातीचा काय आहे 1 टक्स ब्लाउज पॅटर्न, बरोबर. आता बघा मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला असं वाटत असेल पाव इंच मी हे करते तर कसं होत असेल. हे बघा, आपली साईडने उंची कमी होत नाहीये, आपली उंची अगदी बरोबर आलेली आहे. हे बघा, कुठेही कमी जास्त नाहीये. त्यानंतर आपला आर्म होल सुद्धा बघा, जिथे आपला फिटिंगचं निशाण आहे अगदी तिथे परफेक्ट आपला आर्म होल जॉईंट होतोय, बरोबर. म्हणजे स्लीव्ज ज्यावेळेस आपण जॉईन करू तो इथे बरोबर येईल आणि आपली अगदी सरळ अशी शिलाई येऊन जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.